गणपती बाप्पा. आज जीएम नर्सिंग इन्स्टिट्यूट व न्यू रुबी स्टार हॉस्पिटल यांच्या माध्यमाने गणपती बाप्पा हे आमचं तृतीय वर्ष बसवण्यात आलेलं आहे. तृतीय वर्षी आमचे शेकडोंच्या संख्येने सर्व विद्यार्थी व हॉस्पिटल स्टाफ यांनी जोरदार अशी तयारी केली होती. आमच्या जीएम नर्सिंग इन्स्टिट्यूट व रुबी स्टार हॉस्पिटल यामध्ये 3-5 दिवसाचा गणेशोत्सव आम्ही साजरा केलेला आहे. अतिशय उत्साहात सर्व विद्यार्थी व कर्मचारी यांनी खूप जोरदार सहभाग घेऊन चांगल्या प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रम असो, मिरवणूक असो, आगमन असो, या सर्व गोष्टी आम्ही एकदम शांततेने पार पाडलेल्या आहे. त्याबद्दल आम्हाला पोलिसांची साथ मिळाली, त्यांचे देखील मनापासून आभार. त्यासोबतच सर्व बाकीच्या कार्यकर्त्यांची देखील साथ मिळाली. अशी शांततेने आमची मिरवणूक पार पडलेली आहे. अशीच पुढे देखील आम्ही गणेश उत्सव साजरा करत राहू अशी बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.